शहादा तालुक्यातील कलमाडी गाव आजही मूलभूत सुविधांच्या प्रतीक्षेत आहे. दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी गावात घडलेल्या एका दुःखद प्रसंगाने ग्रामस्थांच्या व्यथा पुन्हा एकदा समोर आणल्या. अंत्यसंस्कारासाठी प्रेत नेण्याची वेळ आली तेव्हा गावकऱ्यांना नदी पार करण्यासाठी कोणताही पूल अथवा फरशी उपलब्ध नसल्याने थेट पाण्यातूनच प्रेत उचलून न्यावे लागले. या प्रकारामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. गावातून जाण्यासाठी आम्हाला दरवेळी संकटांचा सामना करावा लागतो. शाळकरी मुले, रुग्ण, शेतकरी यांना पावसाळ्यात जीव मुठीत धरून नदी पार करावी लागते. आता अंत्यसंस्काराच्या वेळीही हीच अवस्था झाल्याने आमचा संताप ओसंडून वाहत आहे, असेही ग्रामस्थांनी सांगितले. गावकऱ्यांनी आमदार विजयकुमार गावित आणि खासदार गोवाल पाडवी यांना वेळोवेळी निवेदन दिले असल्याचा दावा करत वर्षानुवर्षे आश्वासने दिली जात आहेत, मात्र प्रत्यक्षात पूल उभारण्यासाठी ठोस पावले उचलली गेलेली नाहीत, असा आरोप केला आहे. ग्रामस्थांच्या मते पूल नसल्यामुळे कलमाडी गाव विकासाच्या स्पर्धेत सतत मागे पडत आहे. शासनाने तातडीने पूल उभारणीचा निर्णय घ्यावा, अशी एकमुखी मागणी करण्यात आली. अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. रईस शेख, विसरवाडी.
आणि गावमा पावसाळामा प्रीत ली जावाला खूप म्हणजे बिकट होय रनी बुवा. तर हमला फडशीनी मागणी जोय. भर पावसाळामा बा हम पाणीमा लुगी प्रीत ली जावत बो, हमला त्रास होय. तर हमला मागणी जोय फडशी बांधानी. जास्त कम जर पाणी पडनो तर हमू प्रीत काय धरी बसवा का पावसाळामा, वरसादनी दिनमा? हमला फडशीनी मागणी जोय. सरकारला हीच विनंती बो, हमला जल्दी जल्दी फडशी बांधाव जोय. हीच मागणी हमला, दुसरी काहीच काय ना.
व्हिडिओ पाहिला असेल, आम्हाला प्रेत घेऊन जाण्यासाठी अडचणांचा सामना करावा लागतो. म्हणून आम्हाला शासनाकडे एवढी विनंती आहे की आम्हाला लवकर फरशीची सुविधा करून द्यावी. हे शासनाकडे सर्व आम्ही ग्रामस्थांच्या वतीने एक मागणी व आम्हाला प्रेत घेऊन जाण्यासाठी आम्हाला अशा अडचणीचा सामना करावा लागणार नाही, यासाठी आमच्या प्रशासनाकडे विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर फरशीची सुविधा करून द्यावी. व्हिडिओ बघत असाल, आम्हाला प्रेत घेऊन जाण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या फरशी व पुलाची सोय न असल्यामुळे नदीमधून आम्हाला प्रेत घेऊन जावं लागतं. आज ठीक आहे, पाणी कमी असल्यामुळे आम्ही घेऊन जातोय. जर कदाचित जास्त झालं पाणी तर आम्ही कशा पद्धतीने प्रेतला तिकडच्या साईडला घेऊन जाऊ?
आम्ही यासाठी आमचे विधानसभेचे आमदार गावित साहेबांना वारंवार आम्ही त्यांना हा प्रश्न मांडलेला आहे, परंतु आतापर्यंत आमच्या प्रश्नाला नकार देत किंवा दुर्लक्ष करत आमच्या मागण्या कधी पूर्ण झालेल्या नाही. शासनाकडे आमची एवढी विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर प्रेत घेऊन जाण्यासाठी फरशीची व्यवस्था करावी.